किटे किटे लावत दे. हो आले. यायचं का किटला? न्यायचं का? तू येते का? नको नको, नाही आईपाशी थांबतो. यायचे, चल. एवढी एवढं पाणी येईल बघा, अजून बरोबरीच येत.
चल शाव. ए, इकडे अडचणीत नाही. बरीच येते बघा.
तर मित्रांनो बघा, आता या आळूच्या वड्या शिजून ठेवल्या, जरा गार करायला ठेवा करायला गार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता संध्याकाळची वेळ आहे, 6 वाजलेले आहेत. आमचा ब्लॉग आत्ता चालू होतोय. आत्ताच आमची झोप वगैरे झाली आहे. चाव पण झोपेतून उठली आहे. तर चाव म्हणायला लागली बाहेर जायचं, बाहेर जायचं, बाहेर जायचं. म्हणजे चला आता चावला थोडं फिरून आणू, म्हणजे तिला बरं वाटेल. तर चाललं बघा आता आम्ही चाल. काय म्हणते? मोठ्याने बोला, ऐकायचं नाही तिकडं. काय? बिस्किट. बिस्किट आणायला जायचं, म्हणजे चहा बिस्किट खायचंय. आणि लय खुश झालेले बघा, आता आवरून बिवरून बसलेली बघा. बघा शाहू इकडं बघ, बघा इकडं बघ.
ओ बापरे, अरे बापरे.
यायचं ना तुला? बिस्किट खायचंय ना? हा, बिस्किट खायचं म्हणून मागं लागली बघा. मी येतो आता तिला मस्त बिस्किट आणायला, थोडंसं फिरून आणतो, म्हणजे जरा बरं वाटेल तिला. लहान पोरं पण नाही आमच्या इथं खेळायला आजूबाजूला आहे, पण ते गावाला गेलेले आहेत. शेजारी पाजारी लोक पोरं आहेत पण नाही, आत्ता नाही आहेत, ते गेले आता गावाला. त्यामुळे बोर एकटी लय बोर होते तिला. तिला आता जरा थोडं फिरून वगैरे आणतो. है जाऊ येतं ना? किती न्यायचं का आपल्या संघ? किती न्यायचं का? किती लावत दे. किटे ए किटे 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 लावत दे. हो आले. यायचं का? किटीला न्यायचं का? आली किटी. हां, पुढं बसवायची तिला? बसवायची ना? येऊ का मग? अजून काय भाजी वगैरे आणायचं का?
नको. नको.
काय आज संध्याकाळी काय करायचं?
काय नॉनव्हेज नाही खाऊ वाटत.
मग
साधंच काहीतरी बनवू, गवार वगैरे. नाही, मला पण यायचं.
मम्मीला नको न्यायला? मम्मी का? हा, तुला काय? मम्मीला का नको न्यायला? का नको? तू मारते ना तिला, दुपारी मारत तिला.
मग ते ऐकते का माझं?
हां, त्यामुळे नको म्हणते. होय शाहू?
किटीला हात नको लावू.
किटीला नाही हात लावायचा. तू आता तोंड धुतलंय ना, मग किटीला का हात लावती? हां, काय माहिती? बरं चल आवर.
हात नको लावू का तिला?
तिला नको, तिला तिला तिकडं तिकडं पाठव तिला. चल जायचं आपल्याला आता. दे पिशवी वगैरे दे. काय काय भाज्या आणल्या? गावावर काय मग
भाजीला काय नका आणू. भाजीला आहे की.
काय करायचं?
काहीतरी करता येईल भाजीला.
भाजीला आणले बघा, भरपूर भाज्या आणले. आमच्या इथे बुधवारचा आहे ना बाजार असं तुम्हाला तर माहिती आहे, मागच्या ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे. तर भरपूर भाज्या आणले यावेळेस. तर चला मित्रांनो, निघा काय आता. हे तू येते का नको? नको नाही आईपाशी थांबतो. यायचे? चल. मम्मीला नाही, आपण आपल्याला लांब गाडीवर जायचं नाही, इथंच जायचं जवळ. हां चल.
आणि जे ते जंबू सोडायचं नाही.
जंबू सोडायचा नाही. जंबू सोडला की परत मी तुला नेणार नाही, कळलं? कळलं का नाही? उघड दरवाजा, चल.
चप्पल घाल. घरात आहे का बघ.
बघा मित्रांनो, मस्त आता आमची इथे झाडं आले जातात. आळू वगैरे मस्त आली आहे बघा. बघा आळू, हिरवीगार आळू आली आहे बघा. कढीपत्ता. चले चाओ, आवरलं? चल, चप्पल घालती. चल मम्मी म्हणून जाऊ का? जाऊ का म्हणा? हां चल बस. चला मित्रांनो, निघालो आता. तर मित्रांनो, दुकानात वगैरे आलो बघा आता आम्ही. ठीक आहे. चावला आता बिस्किट वगैरे घेतो, काय लागतं ते खायला घेतो. होय जाऊ, काय घ्यायचं? हां चल, काय घ्यायचं सांग. काय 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 ते बिस्किट नाही घ्यायचं? बिस्किट नाही घ्यायचं? बिस्किट और दे दो. एक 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 और ये एक दे, ऊपर का वाला एक ये. हाँ, ये कितने का है? वो 10 वाला है क्या? ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, आता बघा इथं आलो होतो दुकानामध्ये, बालाजी ट्रेडर्समध्ये. बिस्किट वगैरे घेतलं, खायला वगैरे घेतलं. हे आता मित्र वगैरे भेटले, ते म्हणते तुमचं चॅनल आहे का? तर चला चल भैया, चलो. हां चल रे भाई. तर मित्रांनो, आलो बघा आता घरी दुकानातून. आताच चावला थोडं खायला वगैरे घेऊन आला आता. खुश आहे का आता? हा खुश ना? ठीक आहे. आता काय चहा बनवती?
हम्म?
काय करते तू आता? बनवायचं. आता हे खाल्लं की खाणार नाही बघा आता.
मला दे शावे.
हां?
टोमॅटो फ्लेवरचं नाही आणायचं हे.
ती म्हटली मला ते पाहिजे.
खात नाही ते.
ती म्हटली ते पाहिजे मला. काय याला दे, काय दे खायला.
दूध पाहिजे.
दे.
तुम्ही का चहा?
हां बरोबर. खुश आहे ना आता?
दोन पीस.
आता काय काय करायचं दुसरा प्रॉब्लेम? आळूची वडा बनते का? तर मित्रांनो, आलो बघा आता चहा वगैरे गरम गरम प्यायला. या आता सर्वांनी या चहा प्यायला. ठीक आहे, आमचा चहाचं पण झालं चहा बिस्किट खाणं. अरे चाव.
फुगती कशी?
फुगती बघा कशी. मस्त चहा केला बघा. या सर्वांनी प्यायला. मी खाऊ का बिस्किट?
तुझे मी नो खाऊ का? हा, मी नो खाऊ. अरे छान आहे का? खावा. काय करतोय शाहू? काय ते पाणी सांडण बाळा, चमच्याने पाणी पिते बघा गिलासात मधलं. अरे शाहू काय करते? तिथं सांडू नको पाणी. हे ते पाणी सांडलं बघ तिने.
मार खायचं का शाहू?
मार खायचंय, वर चढायचंय. तर मित्रांनो आलो बघा आळूची पानं तोडायला. हो, इकडची पानं तोडले मोठी झाल्यात पलीकडची. आज आळू करायची बघा, वड्या करायच्या आळूच्या. काय रे
शाहूला घ्या बरं.
शाहू बसली इकडे. किती तोडली पानं?
10-15 तोडते.
चल, 2-3 दिवस काय पाऊस पडला नाही आमच्या इथं बघा. मस्त झाले वातावरण. बाहेर येते का तुला? बाहेर यायचं मुंडवरती आहे बघा. चल चल ये इकडे, चल जा मग इकडे. बस झाली की आता. किती तिकडे बघ किती तोडली. एवढी एवढं पाणी येईल बघा अजून बरोबरीच येत.
चल शाहू, हे इकडे अडचणीत नाही यायचं, चल. बरीच येते बघा,
चल तिकडं.
लय अडचण आहे, चला.
नाही का टमाटे वगैरे आलेत बघा, टमाटे आल्यात, भरपूर टमाटे आल्यात. वांगे आली होती ना, तोडली काय नाही?
हां हां, थोडी भाजी केली. आता नाही वांगी,
आणि मिरचीचं लावलेलं.
ते मिरचींचं ते जळून गेलं, त्यामुळे ते
ए सर तू चल.
पिल्लू हे काढून टाकते मी घरात न्यायच्या आधी.
काय करते दादा? ठीक, चांगले धुवून घ्यायला लागतील ना.
हां, धुवून तर
शाहू ये इकडं. तिकडं जावा, तिकडे चालली आहे एकटीच. आली पळत, आली बघा, आली आली आली. तिकडं काय काय बाळा? हा बघा ये इकडं बघा नाटकी त्याची. इकडे, हा इकडे ना. काय पाहिजे? हे हे पाहिजे म्हणते. झालं का रे? अशी का भिजवलं पानं? भिजून ठेवावं लागतं जरा.
भिजवून नाही ठेवलं, तसंच ठेवलं पाणी, असंच ठेवलंय पाण्यात.
हां, ते बेसन पीठ बरं बनवा.
पप्पा शुगर पप्पा.
मला नाही उघडता येत ते,
खराब आहे बॉटल ती, त्याला धुवायला लागल.
खराब बॉटल आहे, धुवायला लागेल तिला.
काय काय झालं आता? चहा बीच खाल्लं ना? काय होतं?
तिला ती बॉटल पाहिजे.
हां, बघा मित्रांनो, नुसती नाटकी झाली होती. काय झाले? हां, अरे झालं का नाही अजून? अरे झालं का नाही अजून?
हां. नाही.
तू काय काय ह्या कुकरमध्ये काय लावले?
वरण.
ह्याच्यामध्ये
आळूची वडी.
असं करायला लागतं का?
भाजन.
बापरे. हे शाहू, बघा मित्रांनो, हे सगळं इथं राडा करून ठेवलंय. कंगवे बिंगवे इकडे क्लिप वगैरे सगळं इथं काढून ठेवले, साऊंड वगैरे. शाहू बघा, पूर्ण राडा करून ठेवलं. हे इकडे पॅन्ट वगैरे पाडून ठेवली. हे इकडे बाहेर संग येतो का बाहेर? हा, चाल येतो का माझ्या संग? हा येतो? चला येऊ का आम्ही चालून जरा बाहेर फिरू जरा? का नको?
या.
येतो माझ्या संग? हां, काय काय झालं नाकाला? नाकाला काय झालं? हां, मग असं काय करतोय? नाकात बोट घालू नको. चल फिरायला जायचं. हां मित्रांनो, जरा बाहेर येतो फिरून बघा आता. हे शाहू, बघा मित्रांनो, हे सगळं इथं राडा करून ठेवलंय. कंगवे बिंगवे इकडे क्लिप वगैरे सगळं इथं काढून ठेवले, साऊंड वगैरे. शाहू बघा, पूर्ण राडा करून ठेवलं. हे इकडे पॅन्ट वगैरे पाडून ठेवली. हे इकडे बाहेर संग येतो का बाहेर? हा चाल येतो का माझ्या संग? हा येतो? चला येऊ का आम्ही चालून जरा बाहेर फिरू जरा? का नको?
या.
येतो माझ्या संग? हां, काय काय झालं नाकाला? नाकाला काय झालं? हां, मग असं काय करतोय? नाकात बोट घालू नको. चल फिरायला जायचं. हां मित्रांनो, जरा बाहेर येतो फिरून बघा आता. तर मित्रांनो बघा, आता या आळूच्या वड्या शिजून ठेवल्या, जरा गार करायला ठेवा करायला. गार जरा जरा कापून घ्यायचं. काय रे, झालं का नाही? आता डाळ चालू आहे. ठीक आहे, आता कधी कापणार त्याला?
थंड झाल्यावर.
झालं बघा स्वयंपाक. डाळ फोडणी दिली का?
हां.
मित्रांनो, घेतलं बघा वडा तळायला. चालू बघा वड्या तळणं.
मस्त झालं बघा वड्या.
खाऊन बघ बरं.
बघ बरं खाऊन. एक नंबर झालं बघा. खुसखुशीत लागतात, खुसखुशीत. झालं का अजून?
नाही.
चला झालं.
थोडं थोडं तळायचं.
एवढं झालं का? बरं, एक नंबर झाला बरं का. चाव आणली का चाव बाहेरून?
नाही आणली, आणा बरं तुम्हीच.
जाऊ दे, ठेव. परिचित ठेवते शेजारी.
चांगलं होतं.
एक नंबर झाला. काय करते आता?
हे तळून घेते सगळं.
सगळं होती, बाकीचे नाही ठेवलं फ्रीजमध्ये?
नको, कशाला ठेवू?
एवढं खाणार आहे कोण?
तळून ठेवते.
बरं, राहू दे, तळून टाक सगळं. मस्त झालं बघा मित्रांनो आळूच्या वड्या, एक नंबर. तर मित्रांनो, चला आता व्हिडिओ करू एंड. जेवण वगैरे झाले बघा आत्ताच आमचे. आता झोपाची तयारी चालू आहे. आजचा व्हिडिओ कसा होता ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईब करा मात्र करा विसरू नका. फेसबुकवर असताना तुम्ही तर फॉलो करा विसरू नका. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.